सर्व छायाचित्रकार व व्हिडिओग्राफरसाठी आनंदाची बातमी. जागतिक छायाचित्रण दिन साजरा करण्याच्या पार्श्वभूमीवर फोटोग्राफर्स बहुउद्देशीय विकास संस्था, अहिल्यानगर आणि Canon India P V T limited यांच्या संयुक्त विद्यमाने भव्य सिनेमॅटिक फोटो व्हिडिओग्राफी वर्कशॉप आयोजित करण्यात आले आहे. या वर्कशॉपमध्ये प्रख्यात सिनेमॅटिक फोटोग्राफर योगेंद्र चव्हाण हे मार्गदर्शन करणार आहेत. हा वर्कशॉप रविवार चोवीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी सकाळी दहा ते संध्याकाळी सहा या वेळेत होणार असून नगर, जामखेड रोड, चिचोंडी पाटील, सांडवे, अहिल्यानगर येथील सिनेटाऊन समर्थ ॲग्रो टुरिझम जवळ हा वर्कशॉप आयोजित करण्यात येणार आहे. सर्व फोटोग्राफरसाठी प्रवेश निःशुल्क असून ऑनलाईन लिंकद्वारे नोंदणी अनिवार्य आहे. कॅनॉन कॅमेरा धारकांसाठी विशेष उपक्रम म्हणून प्रथम चाळीस कॅनॉन कॅमेरा धारकांना मोफत सर्व्हिस कॅम्पची सुविधा दिली जाणार आहे. अधिक माहितीसाठी संपर्क संदीप सोनवणे, नऊ आठ दोन दोन सात चार चार नऊ शून्य तीन, अतुल कांबळे, नऊ आठ पाच शून्य नऊ दोन शून्य चार आठ एक, रणजित कर्डिले, नऊ सात तीन शून्य पाच पाच सहा सहा नऊ आठ.